नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहता THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघामधील दारव्हा शहर. माझ्यासोबत येथे काही पत्रकार मंडळी उपस्थित आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया यवतमाळ वाशिम मतदारसंघाबद्दलचं समीकरण काय आहे. तर माझ्यासोबत येथे वरिष्ठ आणि ज्येष्ठ असे पत्रकार इथे बसलेले आहेत, त्यांच्यापासून आपण सुरुवात करूया. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये आपल्याला काय कशा प्रकारचं समीकरण दिसते? महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार यामध्ये लढत होण्याची फार दाट शक्यता आहे, तर आपल्याला यामध्ये कशा प्रकारचं समीकरण घडलेलं दिसते?
सध्याच्या परिस्थितीत जर पाहिलं तर महायुतीचा उमेदवार वेळेवर जाहीर झाला, शेवटच्या क्षणी जाहीर झाला. फॉर्म भराच्या शेवटच्या दिवशी त्याचं नाव समोर आलं. तोपर्यंत तळ्यात मळ्यात होतं. महायुती कोणाला तिकीट देते हे काही निश्चित नव्हतं. अनेक नाव चर्चेला आले, परंतु शेवटी उमेदवार राजश्रीताई पाटील या इथून निवडणूक लढणार हे कळलं आणि त्यांनी फॉर्म भरला. त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः मतदारसंघात आले होते. परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार हा जवळपास 4 महिन्यापासून सततपणे ताकदीनं मतदारसंघात फिरले sanjayji Deshmukh, आणि त्यांनी बरीचशी आघाडी घेतली आहे सध्या मतदारसंघात प्रचारात. ही वस्तुस्थिती आहे. जेमतेम 17-18 दिवस निवडणुकीच्या प्रचाराला भेटणार आहे आणि मतदारसंघाचा व्याप पाहता जवळपास 1800 गावं या मतदारसंघात येतात आणि यवतमाळपासून वाशिम, यवतमाळच्या त्या टोकापासून वाशिमच्या या टोकापर्यंत येणाऱ्याला सकाळपासून निघाला तर त्याला संध्याकाळ होते. इतकं लांब लचक मतदारसंघ आहे, फैललेला मतदारसंघ आहे. तर आता याच्यात महायुतीचा उमेदवार किंवा त्यांचं पक्षीय बलाबल हे कितपत सक्सेस होते हे पाहण्याजोगं राहील.
निश्चितच महायुतीचा उमेदवार हा वेळेवर जाहीर झालेला उमेदवार आहे आणि वेळेवरच कुठून तरी आयात केलेला उमेदवार आहे, अशा प्रकारचा सूर एकूणच जनतेमध्ये काही ठिकाणी आणि काही निघताना आपल्याला दिसते. काय वाटतं आपल्याला, काय आकलन आहे आपलं?
अगदी बरोबर. मतदारसंघात जे उमेदवार देण्यात आला महायुतीकडून, बरेच दिवस अनेक नावांची चर्चा झाली, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात शेवटी शेवटच्या दिवशी ज्या दिवशी नॉमिनेशनचं शेवटचा दिवस होतं त्या दिवशी जेमतेम राजश्रीताई पाटील यांचं नाव या ठिकाणी निश्चित झालं आणि ते त्या ताईच्या फॉर्म भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे यवतमाळला आले आणि प्रचारसभा त्यांनी घेतली. एकंदरीत मतदारसंघाची व्याप्ती पाहता आणि जवळपास 21 लाख मतदार आहेत ती संख्या पाहता कुणबी पाटील मराठा बहुल मतदारसंघ असल्यामुळे निर्णायक मतदान त्यांचं ठरणार आहे. परंतु प्रचारात जे आहे ते आजमितीस असं दिसून येते की महाविकास आघाडीनं बऱ्याचपैकी आघाडी घेतलेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार एक महिन्यापूर्वी डिक्लेअर झाले, त्याच्यापूर्वी 4 महिन्यापूर्वीपासून ते प्रचाराच्या याच्यात फिरत होते आणि त्यांनी बरंचसं मतदारसंघ पिंजून काढला. प्रत्येक मतदारापर्यंत जाण्यात त्यांनी भेटण्याचे प्रयत्न केले आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर नवखा उमेदवार, बाहेरचा उमेदवार आणि ऐन वेळेवर त्याची डिक्लेअर होणं हे कुठंतरी जनतेमध्ये भ्रमनिरास झालेला आहे. तथापि आता यात असं आहे की एकूण 6 विधानसभा मतदारसंघ पाहिले तर येथे ताकद तशी प्राथमिकदृष्ट्या दिसून येते ते महायुतीचीच. 4 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, या मतदारसंघात संजय भाऊ राठोड शिवसेनेचे आमदार आहेत, पुसद मतदारसंघात आमदार इंद्रनील नाईक हे आहेत. त्यामुळे तसं पारडं महायुतीकडे झुकतं दिसत असलं तरी एकंदरीत मतदाराच्या मनात काय आहे हे मतपेटीतूनच दिसून पडणार आहे.
एकूणच यवतमाळ वाशिम मतदारसंघ हा फार मोठा मतदारसंघ आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून जर पाहिला, यापूर्वीचे जे आपले लोकप्रतिनिधी होते या मतदारसंघामध्ये त्यांचा काही आपल्याला विकास दिसून येतो आणि विकास जर झाला तर कशा प्रकारचा झाला आणि काय विकास इथल्या जनतेला आणि इथल्या मतदारसंघाला अपेक्षित होता? कारण हा यवतमाळ जिल्हा हा शेतकरी बहुल जिल्हा आहे आणि नवतरुणांची संख्या भरपूर आहे, परंतु तरीही येथे कोणता मोठा रोजगार आपल्याला दिसत नाही, त्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण भरपूर आपल्याला दिसते. आपल्याला काय वाटतं याविषयी, आपलं काय आकलन आहे?
अगदी या ठिकाणी यवतमाळ जिल्हा हा पूर्वकालीन काळापासून पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ख्याती प्राप्त होता. दुर्दैवानं ही म्हणण्याची वेळ आज आलेली आहे की आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून या मतदारसंघाची आज जिल्ह्याची ओळख झालेली आहे. ही कुठंतरी शोकांतिकाच म्हणावी लागेल आणि याला कारणीभूत जे लोकप्रतिनिधी आहेत ते कुठंतरी अपयशी ठरले आणि त्यांच्यामुळे हा जिल्हा मागासलेला राहिला.
तर मला असं तुम्हाला येथे थांबवू इच्छित वाटतं की यापूर्वी जे लोकप्रतिनिधी होते त्यांनीसुद्धा या मतदारसंघाचा विकास पाहिजे तितका केला नाही, अशा प्रकारचं आपलं वक्तव्य आहे.
अगदीच झालाच नाही, विकास नावावर झालाच नाही. विकासच्या नावावर कोणाकडे काही दाखवासाठी नाही आहे. एक साखर कारखाना बोदेगावमध्ये उभा होता, बंद पडला आहे मागील 12-13 वर्षापासून. सूतगिरण्या इतक्या निर्माण झाल्या, उभ्या आहेत, इमारती उभ्या आहेत, वास्तू उभ्या आहेत, परंतु कोणतीही सूतगिरणी सुरू नाही. कापूस उत्पादक जिल्हा म्हटल्यानंतर इथं जे शेतीमालावर प्रक्रिया करणारे जे मोठमोठे प्रकल्प जे तयार आहेत त्यांच्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. ही शोकांतिकाच म्हणावी लागेल या जिल्ह्याची. आणि त्याचा परिणाम हे होऊ लागला की इथून लोंढेच्या लोंढे बेरोजगारांचे इतरत्र पुणे, मुंबई, नाशिक, सुरतपर्यंत, गुजरातपर्यंत इथचे लोक जाऊन बिचारे आपले उदरनिर्वाह करत आहेत. दुसरीकडे शेतीमालाला भाव भेटत नाही. आज कापसाचा प्रश्न ऐरणीवर आहे. कापसाला भाव 6,000 रुपये, 6,500 रुपये शेतकऱ्यांना भेटला. तो कापूस व्यापाऱ्यांच्या घशात गेला. आता त्याचे भाव वाढेल तर त्याचा लाभ शेतकऱ्यांना कुठून होणार? मूळ मुद्दा आहे की शेतकऱ्यांना कसा फायदा देता येईल याचा कोणीच विचार केलेला नाही आजपर्यंत. सोयाबीनचं पहा, तीच परिस्थिती आहे. जंगली जनावरांचा त्रास इथं या जिल्ह्यात, वाशिम जिल्ह्यात इतका भयंकर आहे. तुमच्याकडे शेकडो एकर, हजारो एकर वन विभागाकडे जमीन आहे, त्याच्यात तुम्ही ताऱ्याचं कंपाऊंड घेऊन इतकंही लोकप्रतिनिधी करू शकत नाही की ते ताऱ्याचं कंपाऊंड घेऊन त्याच्यात ते जनावरं आपले सांभाळून ठेवणं. आज रात्र बेरात्री शेतकऱ्याला शेतात जावं लागते, विंचू काट्याचा त्यांना त्रास सहन करावा लागतो, रात्रीची झोप होत नाही. याचं प्रमाण फार मोठं प्रमाण जे आत्महत्येचं आहे त्याच्याचं मूलभूत कारण हे आहे. हे
तुम्हाला असं वाटतं का हे सर्व मुद्दे आपण सांगितले, हे मुद्दे घेऊन जनता कुठंतरी जागृत होत आहे असं वाटतं का?
प्रश्नच येत नाही. पहा, आज शेतकरी म्हणा, शेतमजूर वर्ग म्हणा, युवक म्हणा, जे सुशिक्षित बेकार आहेत, त्यांच्या सगळ्यांना हे प्रश्न भेडसावत आहे आणि त्यांच्या मनात कुठंतरी ही खदखद दिसून येत आहे आणि ही मला वाटते ही खदखद निवडणुकीतून दिसून येईल अशी पूर्ण अपेक्षा आहे.
निश्चितच यवतमाळ वाशिम हा जिल्हा शेतकरी बहुल जिल्हा आहे आणि येथे तरुणांची बेरोजगारीचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे. आपल्यासोबत काहीही इतर पत्रकार मंडळी आहेत, त्यांचेसुद्धा आपण मत जाणून घेऊया. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये काय समीकरण वाटतं आपल्याला? महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार इथे एकमेकासमोर ठाकलेले आहेत आणि या दोन उमेदवारामध्ये अत्यंत चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे.
सर्वप्रथम मी आपणास शुभेच्छा देऊ इच्छितो की मराठीमध्ये एक म्हण आहे की नेहमीची येतो पावसाळा. याप्रमाणे या ज्या निवडणुका आज आलेल्या आहेत लोकसभेच्या आणि संपूर्ण जनता आणि मतदार जे सुज्ञ मतदार या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, तर या मतदारांना जी एक आस लागली होती की भेटी लागी जीवा लागलीशी असं, तर अशी आस लागून राहिलेली आहे. आणि याचं जे चित्र आहे आता आपल्या डोळ्यासमोर आहे. आज महाविकास आघाडी महायुती यांचे उमेदवार आज या निवडणुकीमध्ये उभे ठाकलेले आहेत, परंतु हे जरी उभे ठाकले असतील परंतु जनता मात्र दूधखुळी नाही. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा चमत्कार निश्चितच दिसणार आहे.
चमत्काराच्या स्वरूपाने आपल्याला काय दिसतील जरासं आम्हाला विश्लेषण करून दाखवावे.
या चमत्कारामध्ये असं जर विश्लेषण आपण सांगितलं तर प्रामुख्याने असं सांगता येईल की यापूर्वी ज्या काही खासदारांनी पाच पंचवार्षिक नेतृत्व केलं त्यांचीच गय त्यांच्या पक्षाने केली नाही. तर विषय असा आहे, जर त्यांचीच गय त्या पक्षाने केली नाही आणि सबका साथ सबका विकास, परंतु विकास नसून फक्त भकास झालेला आहे. आणि ज्या नेत्यांनी आपली पोटं भरण्यासाठी आपली तुंबडी भरली त्यांनी जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. आणि त्यामुळे असं आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार असो किंवा महायुतीचा उमेदवार असो, जनता यांना ओळखून आहे की हे जे आहेत हे लबाड लांडगे आहेत, यांच्यापासून सावधगिरी निश्चितच जनता बाळगणार आहे.
जनतेला या मतदारसंघामध्ये तिसरा कोणी उमेदवार दिसतो का? तिसरा नवीन चेहरा दिसतो का? आणि दिसता तर कोणता चेहरा त्यांना दिसला असं आपल्याला वाटतं?
निश्चितच, कारण हे जर महाविकास आघाडी किंवा महायुती यांना जर आपण खड्याप्रमाणे बाहेर काढून फेकलं तर एक असं समनक जनता पार्टीचं एक नवं चित्र आज जनतेच्या मतदारांच्या समोर आहे की समनक जनता पार्टी ही एक नवीन लॉन्च झालेली पार्टी आहे आणि या पार्टीने या महाराष्ट्र राज्यामध्ये 4 लोकसभेच्या निवडणुकीकरिता उमेदवार निश्चित केलेले आहे आणि सगळे उमेदवारसुद्धा कामाला लागलेले आहेत. आणि हाच एक एकमेव पर्याय आहे, कारण यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की इतर पक्ष पार्ट्या यांनी आपल्याला मतं मागितली, परंतु विरोधक हे सत्तेत गेले आणि सत्ताधारी हे विरोधक बनलेत. म्हणजे त्यामुळे सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण हे कळायला मार्ग नाही. परंतु समनक जनता पार्टी ही नवीन अशी पार्टी आहे आणि नवीन जो उमेदवार आहे समनक जनता पार्टीचा प्राध्यापक डॉक्टर अनिल भाऊ राठोड, एक व्यासंगी व्यक्तिमत्व, एक उच्च विद्याविभूषित असं नेतृत्व या पार्टीला लाभलेलं आहे. तर जनता निश्चितच याला कौल देईल असं मी माझं मनोगत व्यक्त करतो.
एकूणच यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये नवीन चेहरा प्राध्यापक अनिल भाऊ राठोड जनतेला दिसत आहे असं तुम्हाला कौल दिसत आहे का जनतेकडे?
निश्चितच, कारण आज आपण म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर आज सगळीकडे असं चित्र उभं आहे की समनक जनता पार्टी, समनक जनता पार्टी आणि प्राध्यापक डॉक्टर अनिल भाऊ राठोड जे एक नवतरुण नेतृत्व आहे की ज्यांनी यापूर्वी चळवळीमध्ये भाग घेतलेला आहे की या शासनाने जेव्हा 65,000 शाळा विक्रीस काढल्या होत्या आणि प्रत्येक नागरिकाचा जो शिक्षणाचा हक्क हिरावून घेण्याचा जो मनसुबा सरकारने आखला होता ते हाणून पाडण्यासाठी संपूर्ण राज्यभर आंदोलनामध्ये त्या चळवळीमध्ये प्राध्यापक डॉक्टर अनिल भाऊ राठोड यांनी उडी घेतलेली आहे. आणि जो संविधानिक हक्क आपल्याला मिळालेला आहे की ज्याला आपण मौलिक अधिकार म्हणतो, फंडामेंटल राईट्स, की शिक्षण, कारण शिक्षणाविना प्रगती नाही. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका कुणी केले? अविद्येने केले. तर याची परिणिती खरोखर प्राध्यापक डॉक्टर अनिल भाऊ राठोड यांनी आंदोलनातून, चळवळीतून या महाराष्ट्राला दाखवून दिले आहे आणि त्यांचं नेतृत्व खरोखर यशस्वी ठरेल आणि जनतासुद्धा आपला कौल देईल आणि बहुमताने, मताधिक्याने त्यांना निवडून आणेल.
एकूणच यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये आपण पाहतो महायुतीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार आणि यापूर्वीही अनेक असे लोकप्रतिनिधी आलेले आहेत, तरीही यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा विकास आपल्याला पाहिजे तसा दिसत नाही. शेतकऱ्यांचं आणि बेरोजगारांचं इथं नुकसान होत आहे असं संपूर्ण चित्र दिसत आहे. आणि नव्यानंच उभे राहिलेले उमेदवार प्राध्यापक अनिल राठोड यांच्याकडे जनतेचा कौल आहे अशा प्रकारचं आपण वक्तव्य केलेलं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. यामध्ये आपण पत्रकारा बांधवाकडून आपण यवतमाळ वाशिम मतदारसंघाबद्दलचा कौल आणि यवतमाळ वाशिम संघाबद्दलचं आपण समीकरण जाणून घेतलं. आपल्याला काय वाटते याविषयी प्रतिक्रिया द्या, कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.